Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप महत्वाचा विषय princess cut. Princess cut blouse साठी इतके तुम्ही मेसेज करताय, ते प्रत्येक ताई मेसेज करते की दादा प्रिन्सेस कट सांगा, प्रिन्सेस कट सांगा. पण अं, काल जो मी नंबर दिला तुम्हाला, मी नंबर ह्यासाठी दिलाय की प्रत्येक ताईंना आपला जो प्रॉब्लेम आहे ते व्हॉट्सअपला शेअर करावा आणि मी त्याच्यावरती सगळ्यांचे मिळून मी रोज संध्याकाळी मेसेज बघेल आणि त्याच्यावरती नवीन नवीन तुमचे जे प्रॉब्लेम ते मला लक्षात आलेले आहे, भरपूर प्रॉब्लेम माझ्या लक्षात आलेले आहे आणि त्याच्याचमुळे आज मी त्या प्रॉब्लेम संदर्भात आज खास व्हिडिओ बनवणार आहे. प्रिन्सेस कटचं ब्लाऊज कटिंग करून शिवून दाखवणार आहे. जितके तुम्ही काल मला मेसेज केले त्या मेसेजमधून मला तुमचे सगळे प्रॉब्लेम समजले आहे की तुमचं नेमकं चुकतंय काय ब्लाऊज मध्ये शिवताना. प्रत्येक ताई प्रत्येकाची वेगवेगळी अं, चुका आहेत, प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीनं शिवण्याचा प्रयत्न करतात आणि काहींनी बरोबर पण शिवलेले आहे, त्यांनी मला मेसेज पण केलेले आहेत. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट की मी जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही तुमचे प्रॉब्लेम शेअर जसे करताय ते, पण मी प्रत्येक कॉल अटेंड नाही करू शकत, कारण काल एका दिवसामध्ये मला हजार ते दीड हजार कॉल आले होते. एवढे कॉल अटेंड करणं शक्य झालं नाही. तरी पण मी माझ्या पद्धतीने जेवढे कॉल मला अटेंड करता आले, मला जेवढं बोलता आलं तेवढं मी सांगितलं. पण प्रत्येक ताईनं अं, असं नका समजू की मी कॉलवरती एकदम डिटेल सांगू शकतो. कॉलवरती मला सांगण्यात अं, सांगता येणार नाहीये, कारण मी जे प्रॅक्टिकली तुम्हाला समजावून सांगू शकतो ते मला कॉलवरती एक्सप्लेन करून सांगता येणार नाही. त्यासाठी तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातूनच शिका. आणि जर तुम्हाला डायरेक्ट खूप घाई असेल किंवा मग तुम्हाला लवकर शिकायचं असेल, कारण तुमचे एवढे सारे वेगवेगळे प्रश्न आहेत, एवढे सारे वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत, मला अक्षरशः विशेष वाटतं की ज्या ज्या ताईंनी चाळीस चाळीस हजार रुपये घातले, आज मला इतकं विशेष वाटतं तरी त्यांना आज कप्स लावता येत नाही किंवा प्रॉब्लेम येतो. म्हणजे किती पैसे घालून सुद्धा चार चार वेळा क्लास करून सुद्धा तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले नाहीयेत. ज्यांनी ज्यांनी मला फोटो पाठवले त्या फोटोमध्ये काय प्रॉब्लेम होतोय तो माझ्या लक्षात आलेला आहे. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे का ज्यांना कोणाला अं, ज्यांचे पण प्रॉब्लेम आहे तुम्ही थोडंसं मला समजून घ्या. मी एवढे एकटी व्हिडिओ एका दिवसात मी पन्नास ते साठ शंभर व्हिडिओ नाही बनवू शकत. मी एका दिवसात एकाच टॉपिकवरती व्हिडिओ बनवू शकतो. कामाच्या व्यापातून मी तो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. आणि ज्यांना कोणाला सगळे प्रॉब्लेम असून पण बरेच मेसेज केले की दादा ऑनलाईन क्लासेस घेता का, तर मी ऑनलाईन क्लासेस घेतो, पण माझ्याकडे एकदम लिमिटेड बॅच आहे. त्या बॅचमध्ये मी डायरेक्ट एक तास त्यांच्याशी कनेक्ट असतो आणि त्यावेळेस मला त्यांना चांगलं एक्सप्लेन करता येतं. नम्रता ब्लाऊज शिवते, मी त्याच्यातून त्यांना समजावून सांगतो कशा पद्धतीनं शिवायचे, कशा पद्धतीनं अं, म्हणजे त्यांच्या लवकर लक्षात येतं. एक महिन्यामध्ये ते परफेक्ट काम करतात आणि परफेक्ट शिवतात. जे मला फोटो आले त्या फोटोच्या माध्यमातून मी सांगतो की जी जे तुम्ही ब्लाऊज कटिंग करताय त्या ब्लाऊज मध्ये सगळ्यात महत्वाचा महत्वाची जी चूक आहे ती तुमचा जो मोंढा उतार आहे तो आणि शोल्डरचं माप आणि आर्मोलचं माप, मोंढ्याचा जो शेप आहे, ह्या तीन चार चुका तुमच्या जवळजवळ नव्वद टक्के, त्याच्यामुळे सगळा ब्लाऊजचा प्रॉब्लेम तिथे होतोय.
शोल्डरचं मार शोल्डरचं मेजरमेंट आणि आर्महोल कसं उतरवायचं हे पण मी तुम्हाला शिकवणार आहे. जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं मी शिकवण्याचा प्रयत्न करतोय. जे शक्य नाही होते ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल आणि तुम्हाला जे प्रॉब्लेम होत आहेत ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मेसेज करा. फक्त एवढंच आहे की मी प्रत्येक कॉल अटेंड करू शकत नाही, त्यासाठी प्लीज तुम्ही थोडंसं समजून घ्या. तर आता मी तुम्हाला दाखवतो प्रिन्सेस कट ब्लाऊजची जी बॅक साईड आहे ती कशी कटिंग करायची, मापानुसार मोंढा किती घ्यायचा, मापानुसार शोल्डर किती घ्यायचं आणि डीप गळा असेल तर शोल्डर कशाप्रमाणे घ्यायचं, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. प्लीज तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर ही जी मेजरमेंट आहे आपलं प्रिन्सेस कट साठी आहे. उंची साडेतेरा आहे, शोल्डर चौदा इंच आहे, अपर चेस्ट साडे चौतीस आहे, सदोतीस इंच आपलं छातीचं माप आहे, कंबर आपली एकतीस आहे, साडेनऊ साडेदहा स्लीव्ह आहे आणि सतराचा आपला आर्मोल आहे. प्रिन्सेस कट साठी आपल्याला बॅक साईड कशी कटिंग करायची हे मी तुम्हाला दाखवतो. मी ऑनलाईन क्लासेस ह्यासाठी घेतोय की प्रत्येक वेळेस मला सगळ्या प्रॉब्लेमवरती व्हिडिओ बनवायला एका दिवसात शक्य नाही आणि ज्या कुणा ज्या अशा काही ताई आहेत त्यांना लवकरात लवकर शिकायचंय म्हणून त्यांनी ऑनलाईन क्लासेस जॉईन केलेले आहेत. आणि मी जास्त महिलांना शिकवत नाही ऑनलाईन क्लासेस, कारण एवढ्यांना सोबत शिकवायला शक्य होत नाही. माझा असा माझा असा हेतू आहे की मी जे शिकवतोय ते त्यांना समजलं पाहिजे, तर त्या गोष्टीत उपयोगी नाही. तर मग नुसतं नावाला शिकवायचं आणि तुम्ही पण टाइम वेस्ट करायचा, त्याच्यात काही उपयोग नाहीये. सगळ्यात आधी आपल्याला खालच्या साईडला अर्धा इंच शिलाईसाठी मार्जिन घ्यायचंय. त्यानंतर आपली पूर्ण उंची आहे. पूर्ण उंची किती आपली साडेतेरा इंच. तर इथे आपण इथे आपण साडेतेरा वरती मार्किंग केली, वरती अर्धा इंच आपण शिलाईसाठी घेतलेला आहे. इथे साडेतेरा वरती आपण मार्किंग केली, वरती अर्धा इंच आपण शिलाईसाठी घेतलेलं आहे. ही आपली ब्लाऊजची उंची टाकून झालेली आहे. आता मोंढा खाली कसा घ्यायचा, सगळ्यात महत्वाचा विषय आहे मोंढा खाली कसा घ्यायचा. तर ज्यांच्या गळा डीप आहे त्या मापासाठी मी तुम्हाला सांगतो मोंढा कसा घ्यायचा. तर आपलं अप्पर चेस्टचं माप किती आहे साडे चौतीस. तर साडे चौतीसचा आपल्याला सहावा भाग घ्यायचा आहे. किती घ्यायचा आहे सहावा भाग. तर मग आपल्याला साडे चौतीसचा सहावा भाग किती होतो, अप्पर चेस्टचा सहावा भाग. अप्पर चेस्ट किती आहे साडे चौतीस, साडे चौतीसचा सहावा भाग किती आला साडेपाच इंच. तर आपल्याला साडेपाच इंच आपल्याला मोंढा खाली उतरवायचा आहे. इथे आपण अशी मार्किंग करून घेतली, छातीची जी लाईन आहे आपण ते आपण मोंढा खाली उतरवलेला आहे. त्यानंतर त्यानंतर ज्या ब्लाऊजच्या पाठीमागे गळा डीप आहे आणि आजकाल खूप फॅशन अशी आहे की शोल्डर फार कमी लागतं. आपण रेग्युलर जो शोल्डर आहे ते आपण अडीच इंच ठेवतो, तर बऱ्याच महिला अशा आहेत त्यांना एक ते दीड इंचच शोल्डर पाहिजे. इंच दोन इंचापासून आती आतील जे पण ज्यांना पण शोल्डर पाहिजे दोन इंचापेक्षा कमी, त्यांच्यासाठी मी हे माप सांगतोय आज. तर काय करायचं आपल्याला, तर आपल्याला आता छातीचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. छाती आपली किती अपर चेस्ट साडे चौतीस आहे, तर साडे चौतीसचा भाग किती झाला साडेआठ इंच एक पॉइंट.
तर आपल्याला इथे छातीचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे माप टाकलं, त्यानंतर आपल्याला कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे. कमरेचं माप एकतीस इंच आहे. त्यानंतर आपल्याला एकतीस इंचाचा चौथा भाग किती आहे, पावणे आठ इंच. टक्स हवा असेल तर ठेवू शकता, नसेल तर नाही ठेवला तरी चालेल. समजा मी ठेवतोय अर्धा इंचाचा टक्स ठेवणार आहे. त्यानंतर आपल्याला ही लाईन अशी ड्रॉ करून घ्यायची आणि पुढे आपल्याला जे मार्जिन हवंय त्यासाठी तेवढं पाऊण इंच आपण मार्किंग करून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपलं तुम्हाला हे कळालं असेल की आपल्याला मोंढा किती उतरवायचा आहे डीप गळ्यासाठी. तर मोंढा आपल्याला छातीचा सहावा भाग उतरवायचा आहे, अप्पर चेस्टचा सहावा भाग. त्यानंतर आपल्याला शोल्डर किती घ्यायचं, सगळ्यात इम्पॉर्टंट विषय आहे. आता सगळ्यात महत्वाचा विषय शोल्डरचं माप किती घ्यायचं छातीनुसार. ज्या ताईचं किंवा ज्या मेजरमेंटचं तुम्हाला कस्टमरचा गळा डीप आहे, पाठीमागे एकदम छोटीशी पट्टी आणि शोल्डर पण छोटा हवा. आजकाल सगळ्यांना छोटं शोल्डर हवं असतं. पाठीमागून पट्टी सुद्धा तीन ते तीन बोटाची किंवा दोन इंच किंवा तीन इंचाची असते. अशा वेळेस आपल्याला शोल्डर कसं कसं घ्यायचंय मापानुसार. तर काय करायचं आपल्याला, जे फुल शोल्डरचं जे फुल मेजरमेंट आहे, जे पण आपण ब्लाऊज मेजरमेंट घेताना जे शोल्डरचं माप घेतो त्या शोल्डरच्या मापातून आपल्याला काही माप मायनस करावं लागतं. आणि मायनस का करावं लागतं, कारण आपला डीप गळा असल्याच्या नंतर जर आपलं शोल्डर उतरण्याचा किंवा काखेमध्ये मोंढ्यामध्ये घोळ येण्याचा प्रकार आहे हा जास्त होतो आणि शोल्डर उतरण्याचाही प्रकार भरपूर होतो. त्यासाठी आपल्याला योग्यरित्या ते मायनस करावं लागतं. आणि मायनस करण्याची जी योग्य पद्धत आहे हे कशावर डिपेंड आहे हे मी तुम्हाला सांगतो. तर शोल्डरचं जे माप आहे त्या मापामध्ये आपल्याला मायनस किती करायचं हे तीन गोष्टीवरती डिपेंड असतं. एक म्हणजे तुमच्या गळ्याचा आकार, तुमच्या गळ्याचा आकार कुठला आहे, पान गळा आहे, स्क्वेअर गळा आहे, मटका गळा आहे, कशा पद्धतीने तुम्ही आकार देताय गळ्याला त्याच्यावरती डिपेंड असतं. आता मी जे तुम्हाला माप सांगतो ते माप सरासरी चौकोन किंवा गोल गळ्यासाठी आहे, ज्याच्यामध्ये जास्त ब्रॉड होत नाही, जेवढं आपल्याला ब्रॉड ठेवायचं तेवढंच होतं. तर त्या ते एक तो एक पॉइंट आहे. दुसरा पॉइंट असा आहे की आपला गळा किती डीप आहे. जर आपल्या गळ्याचा इतका डीप आहे की पाठीमागे फक्त दोन ते तीन इंचाचीच पट्टी असेल किंवा एक इंचाचीच पट्टी असेल, अशा वेळेस शोल्डर किती घ्यायचं. तो तिसरा मुद्दा आहे, जो शोल्डरची इथली पट्टी आहे ती आपल्याला किती इंच ठेवायची, एक इंच ठेवायची, दीड इंच ठेवायची का चार इंच ठेवायची, एक इंच ठेवायची, दीड इंच का दोन इंच ठेवायची, याच्यावरती सुद्धा शोल्डरचं माप डिपेंड असतं. तर ह्या तीन गोष्टी आहे, एक किती डीप गळा आहे, दुसरी गळ्याचा आकार कुठला आहे आणि तिसरी शोल्डर आपल्याला किती ठेवायचंय. तर अशा वेळेस काय करायचं, तुम्ही लिहून घ्या किंवा नोट करून घ्या. ज्यांचा कोणाचा गळा साडेचार ते साडेपाच इंच डीप आहे त्यांनी एक इंच मायनस करायचंय. ज्यांचा कोणाचा साडेपाच ते साडेसहा इंच डीप आहे त्यांनी सव्वा दोन इंच मायनस करायचे. ज्यांचा कोणाचा साडेसहा ते सात इंच डीप आहे त्यांनी पावणे तीन इंच मायनस करायचंय. ज्यांचा कोणाचा गळा सात ते नऊ इंच आहे त्यांनी ज्यांचा कोणाचा गळा सात ते नऊ इंच डीप आहे त्यांनी साडेतीन इंच मायनस करायचंय. ज्यांचा कोणाचा गळा नऊ ते अकरा इंच डीप आहे त्यांनी पावणे चार इंच मायनस करायचंय आणि अकरा पासून पुढे ज्यांचा पण गळा आहे त्यांनी चार इंच मायनस करायचंय. तर अशा पद्धतीने आपल्याला शोल्डरचं माप घ्यायचंय. तुम्हाला मी कसं घ्यायचं ते दाखवतो. आता मायनस म्हणजे काय करायचंय, तर आता आपल्याला डीप गळा आहे तर आपल्याला अकरा पासून पुढे चार इंच मायनस करायचं. ज्यांचा गळा डीप आहे अकरा पासून पुढे त्यांना चार इंच मायनस करायचंय. तो शोल्डरचं माप किती आहे आपलं, शोल्डरचं माप किती आहे आपलं चौदा इंच. तर चौदा इंचातून आपल्याला अकरा पासून पुढे चार इंच मायनस करायचंय. तर आपलं शोल्डर चौदा इंच आहे असं, बरोबर. तर चौदा आपण चार इंच मायनस केलं तर खाली किती राहील, समजा चौदा इंच आहे, एक दोन तीन, चौदा इंचातून आपण चार इंच मायनस करायचे म्हणजे एक दोन तीन चार इंच मायनस केलं तर आपलं दहा इंच राहत आहे. तर दहा इंचाच्या निम्म किती झालं, पाच इंच. तर आपल्याला इथे पाच इंच शोल्डर घ्यायचंय. म्हणजे शोल्डर किती घ्यायचं आपल्याला, शोल्डर जे मेन माप आहे शोल्डरचं त्याच्यातून आपल्याला चार इंच मायनस घ्यायचं आणि जे राहतंय ते जेवढे शोल्डर शिल्लक राहतंय त्याच्यात आपल्याला दुसरा भाग घ्यायचा आहे. म्हणजे आपण आता चौदातून चार इंच मायनस केलं तर दहा इंच राहिलं आणि दहा इंचाचा आपल्याला दुसरा भाग पाच इंच. तर आपलं इथे शोल्डर किती येणार डीप गळ्यासाठी, पाच इंच. तर आपलं हे झालं शोल्डरचं माप. तर अशा पद्धतीने आपण हे दोन्ही माप टाकायचे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा विषय, आर्मोलचा शेप कसा द्यायचा. तर काय करायचं आपल्याला, हे जे दोन्ही माप आहे ह्या दोन्ही मापांमधला सेंटर घ्यायचा. आता किती आपण मोंढा किती उतरवला, साडेपाच इंच. तर आपण इथे किती घ्यायचंय, दोन इंच सेंटर, पावणे तीन इंच इथे सेंटर घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला एक इंचावरती असा शेप द्यायचा आहे. तर इथे आपल्याला अर्धा इंच मार्जिन ठेवायची. तिथून पुढे आपल्याला जेवढे पण शोल्डरची पट्टी हवी तेवढी आपल्याला घ्यायची. इथे आपण सव्वा दोन इंच शोल्डर घेतलेले आहे फक्त. तर अशा पद्धतीने आपलं गळ्याची मार्किंग झाली. त्यांना शोल्डर छोटा होता. आता मी हा गळा कितीही डीप केला तरी शोल्डर उतरणार नाही. आता ही आपली बॅक साईड तयार झालेली आहे. आपल्या लक्षात आलं असेल का शोल्डरचं माप किती घ्यायचं आणि मोंढा किती उतरवायचं ते. नसन समजलं तर मला मेसेज करा, मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्ट लिहून सविस्तर सांगेल ज्या पद्धतीनं. आणि आपण आता हा प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करतोय, तुम्ही पुढचा पार्ट मध्ये मी तुम्हाला फ्रंट साईड कशी कटिंग करायची प्रिन्सेस कटची ते दाखवणार आहे. काही गोष्टी कळाल्या नसेल तर मला कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि जे कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवरती आज पहिल्यांदा बघत असेल त्यांनी बाकीचे व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओ आवडला असेल तर. आणि जे पण कळालं नसेल ते मला मध्ये जे पण कळालं नसेल ते मला कमेंट मध्ये नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.